सगळ्यांना मदत करताय पण तुमच्या गरजेच्या वेळी कुणीच येणार नाही हे लक्षात घ्या. एक म्हण आहे, ज्या दिवशी पाणी डोंगराच्या पायथ्याकडून शिखराकडे वाहायला लागेल तेव्हा समजा की कुणीतरी त्याच्यावर केलेल्या उपकाराची परतफेड करताय. इतरांना फुकटची मदत केल्याने तुम्ही स्वतःचे हे सहा नुकसान करून घेताय आणि मी याविषयीच बोलणार आहे. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि Stoic Vicharमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नंबर एक, स्वतःची किंमत कमी होणे. लोक आपल्याला अर्ध्या रात्री फोन लावतात आणि अगदी गरीब तोंड करून म्हणतात, अरे अरे मी इथे इथे अडकलोय रे, मला मदतीसाठी ये ना. मग आपण लगे आपली गाडी काढून अर्ध्या रात्री त्यांच्या मदतीला जातो. आपली स्वतःची कामे, गरजा, आपली स्वतःची वेळ बाजूला सारून आपण या लोकांसाठी उपलब्ध राहतो. पण असं करून आपण स्वतःच्याच मनाला असं सांगायला लागतो की माझ्यापेक्षा या दुसऱ्यांच्या गरजा ह्या जास्त महत्वाच्या आहेत. पण तुमचं काय? तुमच्या गरजांविषयी काय? याविषयी कधी विचार केलाय का? ज्या लोकांना तुम्ही एवढी मदत केली ते येणार आहेत का तुमच्या मदतीला कधी? या लोकांनी आपल्याला त्यांच्या पायाखाली ठेवलेलं असतं आणि स्वतःची किंमत प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला अशी कामे करावी लागतात. ही लोक आपल्याकडून ही करवून घेत असतात. पण एवढं करूनही आपली किंमत आधी होती त्यापेक्षा आणखी जास्त कमीच व्हायला लागते. त्यापेक्षा यांना मदत न केलेलंच बरं. नंबर दोन, लोक गृहीत धरतात. सुरुवातीला कामं करत असताना तर दादा, अण्णा, भाई सारखे शब्द वापरतील. आपलं काम झाल्यावर आपल्याला thank you, sorry पण म्हणतील. पण जेव्हा हे नेहमीच होऊन जायला लागेल आणि त्यांना तुमच्या मदतीची सवय व्हायला लागेल तेव्हा तुमची मदत मिळणे हा त्यांचा हक्कच आहे की काय असं त्यांना वाटायला लागेल. भावा, तुझी गाडी मिळेल का रे? च अरे गाडी घेऊन जातोय रे, होऊन जाईल. मग हळूहळू त्यांच्या तोंडून येणारा हा thank you गायब व्हायला लागतो आणि त्याची जागा आणखी वाढलेल्या अपेक्षेने, आणखी वाढलेल्या कामांनी घेतल्या जाते. आता त्यांना आधीचे उपकार कमी वाटायला लागतात. ही गाडी, तुमचे पैसे, तुमची वेळ ह्या गोष्टी तर आता त्यांच्याच झालेल्या असतात. आता त्यांना आपल्याकडून आणखी जास्त कामे करून हवी असतात. आणि जर एखाद्या दिवशी चुकून तुमच्याकडून एखादं काम करणं शक्य झालं नसेल तेव्हा मात्र त्यांच्यासाठी तुम्ही या जगातील सगळ्यात स्वार्थी आणि सर्वात वाईट व्यक्ती बनाल. नंबर तीन, चुकीच्या लोकांना आकर्षित कराल. जो कोणी तुमच्याकडे येईल आणि तुमच्याकडून काम करून घेऊन निघून जात असेल तर तुमच्याकडे फक्त अशीच लोक येतील ना. ही लोक फक्त स्वतःचा फायदाच करून घेण्यासाठी तुमच्याकडे आलेली असतात. तुमच्या फीलिंग्स, तुमची मैत्री किंवा नातं यासारख्या गोष्टींशी यांचा काही एक संबंध नसतो. यांना फक्त तुमच्याकडून जे काम आहे तेवढंच हवं असतं. आता याचा दुसरा भाग म्हणजे जी लोक स्वाभिमानी आहेत, चांगल्या मनाची आहेत, इतरांविषयी चांगला विचार करणारी आहेत, ही लोक मात्र तुमच्यापासून दूर राहतात. कारण त्यांना सतत कुणावर ओझं टाकणं आणि इतरांच्या उपकारांचं ओझं घेणं अशा गोष्टी आवडत नसतात. मग याचा परिणाम म्हणजे तुमचं आयुष्य हे पूर्णपणे अशा मतलबी आणि स्वार्थी लोकांनी भरून जायला लागतं. नंबर चार, मानसिक व भावनिक थकवा. तुम्ही ज्या गोष्टींकडे लक्ष देता तुम्ही देखील हळूहळू तसेच बनू लागता असं म्हणतात. सायकोलॉजीनुसार जेव्हा आपण एखादी दुःखी मूव्ही पाहतो किंवा स्टोरी ऐकतो तेव्हा आपल्या ब्रेनला ते आपल्यासोबत खरंच घडतंय की काय असं फील व्हायला लागतं. त्याचप्रमाणे जेव्हा अस्तित्वात तुमच्या आजूबाजूला अशीच लोकं असतील तेव्हा त्यांच्या भावनांचं ओझं तुम्ही तुमच्या आत ॲब्झॉर्ब करायला लागता. त्यांच्या या समस्या सोडवणे, त्यांचं दुःख ऐकणं यामुळे तुमच्या मनावर प्रचंड मानसिक ताण यायला लागतो. मग तुम्ही आतल्या आतच खूप चिडचिड करायला लागता. तुम्हाला खूप राग यायला लागतो की काही लोक तुम्हाला फक्त त्यांच्या फायद्यापुरतंच वापरतात आणि नंतर तुम्हाला विचारत पण नाहीत आणि तुम्ही याविषयी मात्र कुणाला बोलूही शकत नाही. मग तुम्हाला होणारी ही घुसमट तुम्हाला आतून पोखरून काढायला लागते. यालाच बर्नआउट असं म्हणतात. नंबर पाच, नाही म्हणण्याची शक्ती गमावणे. नाही हा एक शब्दच नाही तर ती एक शक्ती आहे. तुमचं स्वातंत्र्य जपून ठेवण्याचा मंत्र असंही त्याला आपण म्हणू शकता. जेव्हा तुम्ही कुणाला एखादी गोष्ट करण्यासाठी नाही म्हणता तेव्हा तुम्ही स्वतःच्या वेळेचा, शक्तीचा आणि इतर गोष्टींचा आदर आणि त्यांचं संरक्षण करत असताना दिसता. पण जेव्हा तुम्ही प्रत्येकाला काम करण्यासाठी हो म्हणायला लागता तेव्हा मात्र ही शक्ती तुम्ही गमावून बसता. मग लोक तुमच्याकडून कोणत्याही थराला जाऊन अपेक्षा ठेवू लागतात, कारण कुठे ना कुठे त्यांना हे माहिती असतं की तुम्ही कोणत्याही गोष्टीला नाही म्हणणार नाही. मग अशा प्रकारे तुम्ही एक सार्वजनिक पब्लिक प्रॉपर्टी बनून जाता. नंबर सहा, खरे नाते संबंध खराब होणे.
हे सर्वात मोठं नुकसान आहे. तुम्ही बाहेरच्या लोकांना, सहकाऱ्यांना किंवा दूरच्या मित्रांना मदत करण्यात इतके व्यस्त होऊन जाता की तुमच्या जवळची लोक जी आहेत, ज्यांना तुमची खरी काळजी असते, म्हणजे तुमचा जोडीदार, तुमचे आई वडील, तुमची मुलं यांसारख्या लोकांना द्यायला तुमच्याकडे वेळ किंवा एनर्जी शिल्लकच नसते. मग यांच्याकडे दुर्लक्ष झाल्याने तुम्ही यांच्यापासूनच दूर जायला लागता. एकीकडे तुम्ही साऱ्या जगासाठी एक हिरो झालेले असता, पण तुमच्याच घरात तुम्ही स्वतः एक अनोळखी व्यक्ती बनून जगायला लागता. ज्यांना तुमची खरी गरज असते, ज्यांना तुमची खरी काळजी असते, त्यांनाच देण्यासाठी तुमच्याकडे काहीच शिल्लक नसतं. धन्यवाद मित्र.